टप्प्याच्या असणाऱ्या निवडणुका संपलेल्या आहेत, तिसऱ्या याला असणारा सुरुवात होत आहे. जे काही लिहितात आहेत त्या सगळ्यांनी असणारा वंचित बहुजन आघाडीला बाजूला ठेवलंय, त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतोय. मी एवढंच म्हणणार आहे की चार जानेवारीला काउंटिंग ज्यावेळेस होईल, सॉरी, चार जूनला काउंटिंग होईल, त्या दिवशी आम्हाला असणारा प्रसिद्धी द्यावी, एवढीच फक्त माझी पहिली आहे या ठिकाणी. इलेक्शनच्या दरम्यान मी असं म्हणेन की पश्चिम महाराष्ट्र लक्षात घेता, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि खानदेश हा लक्षात घेता इथेनॉलची असणारी पॉलिसी या ठिकाणी बदललेली आहे. इचलकरंजीच्या सभेमध्ये इथेनॉल हा एक प्रॉडक्ट आहे, मेन प्रॉडक्ट होण्याची पॉसिबिलिटी आहे साखर कारखान्या याच्यामध्ये, आणि त्याचा ऊसाचा दर दर ठरवत असताना तो घेतला जात नाही. मग शेतकरी संघटना असतील, शेतकरी नेते असतील किंवा कारखान्याचे चेअरमन असतील, यांनी या कोणीही असताना तो उचललेला नाही. आणि म्हणून त्यावेळेस पहिल्यांदा आम्ही असताना उचलला आणि त्याचा परिणाम आपल्याला असताना त्या ठिकाणी दिसायला लागला की पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऑल ऑफ अ सडन आम्हाला असणारा एक्सेप्टेबिलिटी याला आपण म्हणतो ही फार मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली आणि त्यामुळे मॉरल कोड ऑफ कंडक्ट असतानाही केंद्र शासनाने त्याचं उल्लंघन केलं आणि मॉलेसिस आणि मॉलेसिस म्हणून येणारा इथेनॉल याच्यावरचा असणारा बॅन उठवले अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे एथेनॉल आता आम्ही असता एथेनॉल निर्माण होऊन एथेनॉल हे असणारं पेट्रोल आणि डिझेलमध्ये वीस टक्के मिक्सिंग करण्याची असणारी परमिशन ही काही वर्षापूर्वी त्या ठिकाणी देण्यात आली होती, परंतु साखरेचं उत्पादन कमी होईल या नावाखाली इथेनॉल हा फक्त काहीच जणांना मॅन्युफॅक्चर करण्यासाठी परमिशन देण्यात आली होती.
त्या सगळ्याचा असणारा राजकारण आम्ही असणारा इचलकरंजीच्या प्रेस कॉन्फरन्स आणि जाहीर सभेमध्ये त्या ठिकाणी मांडल्यानंतर त्याचा परिणाम आता दिसायला लागलाय. आणि ज्या प्रमाणात आम्हाला असणारा पाठिंबा हा विदर्भात आणि मराठवाड्यात सेकंड फेजमध्ये आणि फर्स्ट फेजमध्ये मिळाला आहे, त्याच पद्धतीचा असणारा पाठिंबा हा आम्हाला आता असणारा पश्चिम महाराष्ट्र, खानदेश याही भागामध्ये मिळतोय अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून सातारा जिल्ह्यामध्ये, एकट्या सातारा जिल्ह्यामध्ये सेहेचाळीस हजार हजार रिटायर्ड सोल्जर मतदार आहेत. त्या रिटायर्ड सोल्जर्सच्या सैनिक बोर्ड जे आहे त्यांनी असणारा बैठक घेऊन आपण असणारा एक सैनिक उभा करावा असं सगळं केल्यानंतरही त्यांना विचारणा केली की आपण आम्हाला असणारा सपोर्ट करणार का, पक्षावरती उभं करणार का? आम्ही असणारं त्यांना होय म्हणालो आणि रिटायर्ड सोल्जर्सचा असणारा उमेदवार हा आम्ही असणारा साताऱ्यामध्ये उभा केला अशी परिस्थिती आहे. याच्यावरूनच जो वंचित आहे, सर्वच परीने जो वंचित आहे त्याचा आता वंचित बहुजन आघाडी अट्रॅक्ट होते अशी असणारी परिस्थिती आहे. मुंबईमध्ये सुद्धा दोन दिवसामध्ये आम्ही असताना आमचे उमेदवार त्या ठिकाणी उभे करणार आहोत. मी असं म्हणेन, काँग्रेस पक्षाने वर्षा गायकवाड यांना असताना उभं केलेलं आहे. त्यांचा आमदारकीचा मतदारसंघ सोडून त्यांना उभं करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही असताना नेहमी म्हणतो की बळीचा बकरा अशी आपली फीज आहे, परंतु वर्षा गायकवाडांच्या संदर्भात आपल्याला म्हणावं लागेल तर बलिका बकरी असं असताना त्या ठिकाणी काँग्रेसकडून दिलेला आहे. त्या मतदारसंघामध्ये माझ्या माहितीप्रमाणे माजी काँग्रेस अध्यक्ष भाई जगताप हे त्या मतदारसंघामध्ये राहतात. काँग्रेस पक्षामध्ये काय चाललंय याची असणारी कोणालाच कल्पना नाही, माहिती नाही असं एकंदरीत दिसतंय. भाई जगताप सुद्धा त्या ठिकाणी निवडणूक लढवण्याच्या इच्छुक होते असे माझी माहिती आहे, परंतु त्यांना डावलून बाहेरतून असणारे उमेदवार त्या ठिकाणी आलेले आहेत. काँग्रेसची असणारी ही जी खेळी आहे या खेळीचा असताना या खेळीचा असताना मी असं म्हणेन की बऱ्याच मोठ्या प्रमाणात असताना आम्हाला फायदा त्याच्यामधला मिळतो अशी परिस्थिती आहे. ते नांदेडमध्ये सुद्धा चव्हाण हे ग्रस्त म्हणून अतिशय चांगले आहेत, माणुसकीला धरून वागणारे आहेत, परंतु मेडिकली अशा स्थितीत नाही की ते इलेक्शन लढू शकतात. आणि म्हणून आमच्या असणारे आमच्या असणारे पक्षाचे जे उमेदवार आहेत अविनाश भोसेकर यांना त्या यांना बऱ्याच मोठ्या प्रमाणात त्याचा असणारा फायदा मिळाला अशी परिस्थिती. अशा अनेक मतदारसंघ आहेत की मी त्या ठिकाणी दाखवू शकतो. दुसरं जे अजून कोणी ॲनालिसिस केलेलं नाही आणि आता मला ते ओपन करायला हरकत नाही असं मी त्या ठिकाणी म्हणतोय, की ज्याचा आम्हाला असं प्रचंड मोठ्या प्रमाणात बेनिफिट मिळालेला आहे आणि ते म्हणजे एकनाथ शिंदे वर्सेस उद्धव ठाकरे सेना असे असणारे जे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामध्ये सेक्युलर मतदार आणि पहिल्या फेजमध्ये आणि सेकंड फेजमध्ये जे आम्ही पाहिलेलं आहे, काँग्रेस शिवसेनेच्या उमेदवाराचं काम करत नाहीये आणि शिवसेना काँग्रेसच्या उमेदवाराचं कामकाज करत नाहीये. त्याच्यामुळे असणारा वोट ट्रान्सफरचा जो भाग आहे तो ज्या प्रमाणात झाला पाहिजे तो त्या प्रमाणात झालेला नाही आपल्याला असणारं तिथे दिसते. आणि त्याचाही असणारा एक बेनिफिट आम्हाला असताना मिळाला आहे की तो सेक्युलर मतदार जो आहे तो सेक्युलर मतदार असणारा सायलेंटली आमच्याकडे वळला अशी परिस्थिती आहे. इथे तिसरा बेनिफिट जो आहे तो याच्यामध्ये की बीजेपी बरोबर दोन हजार चौदाला जो वोटर गेला होता फर्स्ट टाइम वोटर, किंवा दोन हजार बारामध्ये डिझेल पेट्रोलचा असणारा प्राइसेस मनमोहन सिंगने जे वाढवल्या होत्या आणि त्याच्याच बरोबर टू जी स्कॅमचा अहवाल आला, दोन लाख कोटी असणारा चोरी झाली, लुटल्या गेली अशी असणारी आली. आणि यंगर जनरेशन जो आहे तो
रिॲक्ट झाला.
म्हणजे आपल्या आपल्याला असणारा माहिती जी आहे महागाईची, ती चुलीची
महागाई ही आपल्याला
आपल्याला माहिती आहे. पण या यंगर जनरेशनच्या डिझेल पेट्रोल प्राइसेस वाढल्यामुळे त्याच्या एन्जॉयमेंटला सुद्धा कात्री लागली अशी असणारी परिस्थिती आहे. आणि हा दोन हजार चौदाला पूर्णपणे
काँग्रेसच्या विरोधात
गेला आणि बीजेपीला त्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात मतदान केलं. त्यांनी दोन हजार एकोणीसला सुद्धा रिपीट केलं त्याच गोष्टी.
पण हा यंगर जनरेशन
I टीवर I टीचा म्हणजे I T टेक्नॉलॉजीचा फारच मोठा सपोर्टर आणि खेळणारा असल्यामुळे त्याला बऱ्याच गोष्टी आता असताना कळायला लागल्यात या सरकारच्या. आणि एक गोष्ट फार मोठ्या प्रमाणात ती असताना रिॲक्ट होत आहे आणि ती म्हणजे
की दोन हजार चौदा पासून
ते राज्यसभेमध्ये उत्तर देईपर्यंत
सरकार स्वतःच ऍडमिट करते
की सतरा लाख फॅमिलीज
यांनी नागरिकत्व सोडलं
आणि परदेशी गेलेले आहेत.
तो ज्यावेळेस त्याच्या
अगोदरच्या कालावधीमध्ये बघतो तर काही हजारामध्ये फक्त गेलेली आहेत अशी परिस्थिती आहे.
एका बाजूला हिंदू राज्य
उभं करण्याचं आणि दुसऱ्या बाजूला
नागरिकत्व
सोडून जाणारा जो वर्ग आहे
तो हिंदू आहे आणि त्याचे इनडेप्थ
थोडंसं असताना स्टडी आपण केला तर असं दिसतंय की त्याची मिनिमम
होल्डिंग कॅपॅसिटी
ही फिफ्टी क्रोर्स अँड अबाव आहे अशी परिस्थिती आहे.
त्याच्यामुळे आता जी यंग
जनरेशन मधली असणारी जी चर्चा आहे one plus one two one one plus one three असं जे करतात ते करता येत आहे की ईडीचा ईडीची ॲक्शन,
असणारं हे लिंकअप नोटीसची ॲक्शन याच्यामध्ये या फॅमिली
फॅमिलीजला कोएर्शन करण्यात आलं होतं का, जे यांच्याकडे सुद्धा वसुलीचा असणारा नोटिसा गेल्या होत्या का, अशा रीतीची असणारी चर्चा ही यंगर जनरेशनमध्ये मी फिरत असताना मला ऐकायला मिळाली.
हा मी असं म्हणतो
यंगर जनरेशनमधला सिरियस इश्यू आहे म्हणून पर्सेंटेज जे आहे ते दहा ते बारा टक्क्यांनी त्या ठिकाणी कमी आले अशी परिस्थिती आहे. हे दहा
दहा ते बारा टक्के
कमी येणं
हा पीचा लॉस आहे असा.
बीजेपी मी त्या ठिकाणी मानतोय.
आणि त्याच्यामुळे.
आम्ही असं आता म्हणतोय की आम्हाला बेटर चान्सेस आहेत असं आम्ही त्या ठिकाणी मानतो. त्याच्यामुळे म्हणून मी म्हटलं की चार जूनला आमचे रिझल्ट बेटर आले तर त्याला वाईट पब्लिसिटी द्यावी, एवढीच फक्त माझी विनंती.
सर, तुम्ही इथेनॉलचा विषय आता बोलताना मांडला. कांदा निर्यातीवरून सध्या प्रचंड प्रमाणात सरकार.